जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत चांद उर्दू स्कूलचा यशाचा ठसा. स्कूलच्या हुमैरा व मुईजा मुश्रीफ यांचा वक्तृत्वात झंझावात. तासगाव येथे महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक सेनेच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये मिरजच्या चांद उर्दू स्कूलच्या विद्यार्थिनींनी विशेष चमक दाखवली. लहान गटामध्ये हुमैरा मुश्रीफीने प्रथम क्रमांक तर मोठ्या गटात मुईजा मुश्रीफीने तिसरा क्रमांक पटकावून शाळेच्या शिरपेचात मानाचा तोरा खोवला. याचबरोबर यैमन पटेल हिला उत्तेजनार्थ पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन आमदार रोहितदादा पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. त्यांनी आपल्या भाषणात उर्दू शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी 100% प्रयत्न करेन असे ठळक आश्वासन दिले. तसेच आ इद्रिस नाईकवाडी यांनीही उर्दू शिक्षणासाठी निधी मिळवून देण्याची ग्वाही दिली. स्पर्धेत जिल्ह्यातील 80पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा खासगी अनुदानित शाळा व जिल्हा परिषद शाळांमध्ये लहान व मोठा गट अशा चार गटांमध्ये विभागण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Kismat Patel sir, Sarfaraz Patel sir, Anjum Tehsildar madam, Samreen Bagwan madam, Sutar madam, Abdul Razzaq Mujawar sir, Zubair Shaikh sir यांच्यासह शिक्षक सेनेचे सर्व पदाधिकारी, महिला शिक्षक व शिक्षिका यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांना स्मरणचिन्ह, सर्टिफिकेट आणि मेडल देऊन गौरविण्यात आले. तसेच आदर्श शिक्षक पुरस्काराचेही वितरण करण्यात आले. चांद उर्दू स्कूलच्या विद्यार्थिनींचे हे यश म्हणजे शाळेचा दर्जा, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची मेहनत यांचे उत्तम उदाहरण ठरले आहे. Artharajya News Marathi करिता ब्युरो रिपोर्ट.
यहाँ तासगांव में अपने कार्य को बड़े अच्छी तरीके से अंजाम देने वाले हमारे दूसरे दोस्त जनाब निसार लोधा साहब, संचालक शिक्षक बैंक जनाब शबीर तांबोली साहब, जिला अध्यक्ष सेना के अरशद मोमिन साहब, इस्लामपुर के हेडमास्टर जनाब अल्ताफ मोमिन साहब, शिराड़ा के जनाब मुश्ताक मोमिन साहब, इस्मत पटेल, गुलमार अकबर गुलमार जी, गुलाम दादा, मंजूर पटेल, इरशाद दरबार जी, नजीब पाशा पटेल, सरफराज।
जिल्ह्याच्या ठिकाणी भरवली जात होती ती तालुक्याच्या ठिकाणी भरवण्याची संधी तुम्ही तासगावला दिली, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. आज समाजामध्ये शिक्षणाचं महत्व आगळं वेगळं आहे. आपल्या घरातली पोरं शिकली पाहिजे, पोरांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, ही आज सर्वसामान्य लोकांची भावना आहे. आणि ही भावना असण्याचं कारण असं आहे की आज शिक्षणामुळे जो काही बदल घडतो आज आपल्या शेजारी असेल किंवा आपल्या समाजामध्ये असेल, अनेक मुलांचं आयुष्य बदललेलं शिक्षणामुळे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि मगाशी आपण सर भाषणात सांगत असताना खऱ्या अर्थानं जे सांगितलं की एक उदाहरण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घ्यायचं म्हणलं तर ज्या काळामध्ये जगणं सुद्धा अवघड होतं त्या काळामध्ये शाहू महाराजांनी शिक्षणाला मदत केली आणि शिक्षण पूर्ण करून या देशाचं संविधान लिहिण्याचं काम त्यांनी केलं. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त शिक्षणाच्या जोरावर केलं. त्यामुळं जे माझ्या वडिलांचे वाक्य होते, जे त्यांचं मत होतं, ते निश्चितपणाने माझंही की आज उर्दू शाळा किंबहुना आपल्या समाजातली मुलं शिकली पाहिजेत, त्यासाठी उर्दू शाळा टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत. अनेक अडचणी सुद्धा तुम्ही मला सांगितल्या, त्या अडचणी लक्षामध्ये घेत मी आपल्याला शब्द देतो की आज तासगाव तालुक्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यात.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.